नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खूपच छान असा हलवा बनवणार आहे आणि खूपच युनिक पद्धतीने, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला मंडळी, आपण आता आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी इथे जाडीवाली सुजी घेतलेली आहे, म्हणजेच की रवा, जाडावाला रवा घ्यायचा आहे. दोन ते तीन चम्मच इथे तूप घेतलेला आहे आणि इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. मी जास्त ड्रायफ्रूट्स वापरलेले नाही आहे, कारण की आता उन्हाळा चालू आहे तर गरम असतात, त्यामुळे थोडे कमीच घेतले. आणि विलायची आणि लोंगसुद्धा घ्यायची आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. त्यासाठी मी इथे पिकलेला आंबासुद्धा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, आपल्याला काय करायचं आहे, वरची वरची जे साल आहे ते काढून घ्यायची आहे आंब्याला आणि आंब्याचा आंब्याला छान असं कट करून त्याचा पल आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण की त्या पलामुळे आपला हलवा इतका टेस्टी लागणार आहे आणि इतकी छान रेसिपी बनून तयार होते की तुम्ही हमेशा करणार ही रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान अशी लागते आणि टेस्ट पण खूपच भारी लागते. तर या पद्धतीने तुम्ही इथे जे आहे आपल्या आंब्याचे क्यूब असे काढून घ्या आणि त्यानंतर आपण त्याला छान असं चम्मचनी बारीक करून घेऊया, जेणे की खूप मस्त असं टेस्ट, खूप मस्त असं टेक्चर बनणार हलव्यात आणि खूप छान अशी लागणार. तर मंडळी, तशा प्रकारे सुद्धा काढू शकता आणि डायरेक्ट आपण असं चिरून आंब्याला अशा अशा प्रकारे सुद्धा तुम्ही काढू शकता. तुम्हाला जे प्रोसेस परफेक्ट वाटते किंवा इझी वाटते ते प्रोसेस तुम्ही करा. तर बघू शकता मंडळी, इथे मी चम्मचनं छान असं मॅश करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पटकनच कढई ठेवायची आहे. तर मी इथे आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि गॅसवर कढई ठेवल्यानंतर मी थोडंसं तूप टाकणार, कारण की मला याच्यात ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता मी इथे तूप टाकलेलं आहे. आता त्यानंतर मी इथे लोंग आणि ड्रायफ्रूट टाकून घेणार. लोंग नक्की ॲड करा मंडळी, तुम्ही खूपच छान अशी टेस्ट येते. तुम्ही याआधी कधी केलं नसेल असं म्हणजे लोंग टाकली नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर बघू शकता इथे जे आपली सुजी आहे किंवा रवा तो आपल्याला या याच तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या रेसिपीवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करून द्या, कारण की तुमच्या एका कमेंटने मला खूप मोटिवेशन मिळतं आणि नेक्स्ट व्हिडिओ बनवायच्या वेळेस मला खूप आनंद होतो. तर नक्की तुम्ही ती एक लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. तर त्या बघा मंडळी, मी इथे एक ते दीड ग्लास पाणीसुद्धा टाकून घेतलेला आहे कढईमध्ये आणि कढईत जो रवा टाकला होता तोसुद्धा त्यातून काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडंसं तूप टाकलं. आता माझ्याकडे इथे केसर नव्हतं, तुम्ही इथे केसरसुद्धा यूज करू शकता, पण मी इथे फूड कलर यूज केलेला आहे. थोडासा असा किंचित असा एक चिमूट असा घेतलेला आहे आणि तो टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता मंडळी, आता आपला जो रवा आपण भाजून घेतलेला होता तोसुद्धा यात आपण ॲड करून घेतलेला आहे, कारण की मंडळी रवा छान भाजला तर खूप मस्त हलवा बनतो. जर तुमचा रवाच कच्चा राहिला तर त्याची टेस्ट इतकी छान लागत नाही. त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक छान अशा लो फ्लेमवर रवा आधी भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला यात म्हणजे पाण्यामध्ये रव्याला टाकायचं आहे. तर बघू शकता मंडळी, छान अशी उकडीसुद्धा आलेली आहे आपल्या हलव्याला. आणि त्यानंतर आता आपण ॲड करणार आहे या स्टेपवर साखर. तर साखर तुम्ही ऑप्शनल आहे, साखर टाका किंवा गूळ टाका, कारण की आता खूप लोकं म्हणजे गुळच यूज कर करतात, कारण की खूप लोकांना शुगर राहतं किंवा काही प्रॉब्लेम राहतात, त्यामुळे साखरचा यूज लोकं खूप कमी करतात. म्हणून त्यामुळे तुम्हीसुद्धा इथे साखरचा यूज न करता गूळसुद्धा वापरू शकता. गुळाने खूप छान असा कलरसुद्धा येणार आणि छानसुद्धा लागणार टेस्ट. तर इथे मी जो आंब्याचा पल होता तोसुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे आणि मिक्स केलेला आहे. त्यानंतर मी एक चम्मच इथे वेलची पावडरसुद्धा टाकून घेतलं आणि त्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट्स तुपात छान असे तळून घेतले होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. तर आता असं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला हलवा बनवून रेडी होणार. तर बघा, पाच ते सहा मिनटं मी याला असंच ठेवलं आणि आता मी या स्टेपवर गॅस बंद केलेला आहे, कारण की हलवा आपला परफेक्ट बनलेला आहे. तर बघू शकता मंडळी, आपला हलवा परफेक्ट बनलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता हलवा गरम होता, त्यामुळे मी खाली रुमाल ठेवून त्यावर हलव्याची वाटी ठेवली आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता किती छान दिसत आहे आणि खूप लुसलुशीत हा हलवा बनलेला होता मंडळी. बिलकुलही असं म्हणजे ड्राय वाटत नव्हता, खूप मस्त असं तुपाची फ्लेवर येत होती. तर बघू शकता मंडळी, मी इथे थोडंसं डेकोरेट केलेलं आहे माझ्या केक्स म्हणजे केकसारखं हलव्याला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही चुटकीला सपोर्ट करत राहा आणि ज्यांनी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. Bye bye.